स्वाध्याय, इयत्ता सहावी, भूगोल, पाठ तिसरा, पृथ्वीगोल नकाशा tulna v kshetrabhet. 1. द्विमित व त्रिमित साधनांची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, द्विमित व त्रिमित साधनांची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. 1. द्विमित साधनांना लांबी व रुंदी या दोन मिती असतात. या उलट त्रिमिती साधनांना लांबी, रुंदी व उंची या तीन मिती असतात. 2. द्विमिती साधनांची लांबी व रुंदी मिळून क्षेत्रफळ तयार होते. या उलट त्रिमिती साधनांची लांबी, रुंदी व उंची मिळून घनफळ तयार होते. 2. अगदी छोट्या पृथ्वीगोलावर कोणकोणत्या बाबी दाखवता येतील? उत्तर, अगदी छोट्या पृथ्वीगोलावर अक्षवृत्ते व रेखावृत्ते दाखवता येतील. 2. पृथ्वीवरील विविध देश, बेटे, आखात, सागर व महासागर दाखवता येतील. 3. पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र या संकल्पना कोणत्या साधनाने समजून घेणे सोपे जाईल? उत्तर, पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र या संकल्पना पृथ्वीगोल या साधनाने समजून घेणे सोपे जाईल. 4. तुमचे गाव, शहर दाखवण्यासाठी कोणते साधन उपयोगी पडेल? उत्तर, आमचे गाव, शहर दाखवण्यासाठी नकाशा हे साधन उपयोगी पडेल. 5. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल असे साधन कोणते? उत्तर, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल असे साधन म्हणजे नकाशा होय. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.